एक नवीन वारं या देशामध्ये राजकारणामध्ये वाहिले. जेव्हापासून वंचित बहुजन आघाडीची सुरुवात झाली आणि जेव्हापासून आपण आंबेडकरवादाची ताकद परत एकदा महाराष्ट्रामध्ये उभे करून दाखवली, इथे सगळ्यांनाच आंबेडकर बनाय आंबेडकरवादी बनायचं आता खूळ सुटलंय आणि त्याच्यामुळे आपल्या चळवळीचं नुकसान होतं हे सुद्धा आपल्याला समजून घेतलं पाहिजे. ज्या पक्षांनी बाबासाहेबांना भंडारा गोंदियामध्ये पाडलं, ज्या पक्षांनी बाबासाहेबांना मुंबईमध्ये पाडलं, ज्या पक्षांनी बाबासाहेबांना भारतरत्न द्यायला इन्कार केला, त्या पक्षाची लोक आज सगळीकडे बाबासाहेबांचा फोटो घेऊन फिरतात, निळे टी शर्ट घालून फिरतात. आणि आपण बघितलं असेल की सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्येनंतर ही लोक सोमनाथ सूर्यवंशीच्या घरी सुद्धा आली होती. ह्याच्या आधी कधीही आपण Rahul Gandhi ना Parbhani मध्ये बघितलं होतं का? या घटनेनंतर आली. त्याच्यावर मीडिया समोर जाऊन सगळीकडे जाऊन राहिले की सोमनाथ सूर्यवंशी दलित होता, एका दलित पोराची हत्या झाली, एका दलित पोराची हत्या झाली. आता ह्या काँग्रेसवाल्यांचं आंबेडकरवादाबद्दल आकलन इतकं छोटं आहे की ह्यांना हेच वाटतं की एक माणूस आंबेडकरवादी तर तो दलितच असणार शंभर टक्के. आणि काँग्रेसची भूमिका हेच चालू आहे की सगळ्यांना दलित दलित ठरवून दलित दलित ठरवून प्रत्येकाला दलितत्वाकडे घेऊन जाऊन काँग्रेसी बनवणं. पण दुसऱ्या बाजूला हा एक वंचित बहुजन आघाडी बाळासाहेबांचा पक्ष असा आहे जो कोणत्याही जाती समूहातनं असला तरी त्याला आंबेडकरवादाकडे घेऊन जायचं काम करतो आणि त्यातले एक सोमनाथ सूर्यवंशी होते. म्हणून मी Rahul Gandhi ना परत एकदा ह्या स्टेजवरनं आवाहन करतो की सोमनाथ सूर्यवंशी एक वडार समाजाचे होते, सोमनाथ सूर्यवंशी हे वंचित बहुजन आघाडीचे होते आणि त्याच्याहून महत्वाचं सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरवादी होते. तुम्ही अजून काहीही वेगळं म्हणून त्यांचा अपमान केला तर इकडचे आंबेडकरवादी खपवून घेणार नाहीत, हे आपण समजून घेतलं पाहिजे.